मिरजेत काँग्रेस बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी नगरसेवकांच्यासह आरपीआय आठवले गटासह सामाजिक संघटना विशाल पाटील यांच्या प्रचाराला उतरल्या. SANGLI लोकसभा निवडणुकीचे काँग्रेस पक्षाचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांची अपक्ष उमेदवारी निश्चित झाल्यानंतर आज मिरजेत महात्मा गांधी पुतळा येथून प्रचाराला सुरुवात झाली. आज मिरज शहरातील भाजप पक्षाचे बंडखोर नगरसेवक, काँग्रेस, राष्ट्रवादी नगरसेवक यांच्यासह आरपीआय आणि सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन जयश्रीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराला सुरुवात केली. यावेळी जयश्रीताई पाटील, अय्यासभाई नायकवाडी, भाजप पक्षाचे निरंजन आवटी, संदीप आवटी, आनंद देवमाने, शिवाजी दुर्वे, संजय बापू मेंढे, बबिता मेंढे, करण जामदार, मैनुद्दीन बागवान, आझम काझी, विज्ञान माने, साजिद पठाण, भाजप मित्र पक्षाचे आरपीआय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, श्वेतपद्म कांबळे, मोहम्मद मनेर, सचिन जाधव, मुस्तफा बुजरुक यांच्यासह विविध सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोटारसायकल रॅली काढून मिरज शहरातील विविध धार्मिक स्थळांना भेट देऊन आशीर्वाद घेतला. भाजप मित्र पक्ष आरपीआय आठवले गटाने ही बंडखोरी केल्याचं दिसून आलेलं आहे. भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भाजप खासदार संजय काका पाटील यांच्यावर नाराज असलेला सर्व पक्षांचा गट एकवटला आहे. मिरजकर जनतेसाठी काँग्रेस पक्षाशी बंडखोर केल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. या लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांना विजयी केल्याशिवाय SANGLIची जनता गप्प बसणार नाही. बंद लिफाफा चिन्हाचं बटन दाबून विजयी करण्याचं आवाहन जयश्रीताई पाटील यांनी केलं आहे.
आज मिरजेतनं आमच्या प्रचाराचा शुभारंभ झालाय आता आणि आज हनुमान जयंती आहे, त्यामुळे आम्हाला देवाचा सुद्धा आशीर्वाद आणि आपल्या सर्व मिरजकरांचा आशीर्वाद सुद्धा आहे. कारण मिरजकर हे नेहमीच काँग्रेसच्या मागे राहिले, काँग्रेस विचाराच्या मागे राहिलेत आणि जरी विशाल दादांना उमेदवारी मिळाली नसली तरी ही काँग्रेसचीच बंडखोरी आहे. त्यामुळे सर्वच आपले मिरजेचे जे दादा घराण्यावर प्रेम करणारी सगळी जण आहेत ती आमच्या मागे आहेत आणि विशाल दादांचा विजय करण्यासाठीच ही सर्वजण इथे जमलेत आणि त्यांचा विजय हा निश्चितच होईल. आणि येत्या सात तारखेला आपल्याला जे लिफाफा हे चिन्ह मिळालं आहे तर त्याच्यावर सर्वांनीच शिक्का मारून विशाल दादांना प्रचंड मतांनी निवडून म्हणजे सगळे कार्यकर्ते आपले निवडून देतीलच. तर मी सुद्धा तुम्हाला आवाहन करते की तुम्ही येत्या सात तारखेला मतदान करावं, लिफाफ्यावर शिक्का मारा.
ला SANGLI लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांना बंद लिफाफा हा हे चिन्ह मिळालेला आहे आणि त्याच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी आमच्या नेत्या माननीय जयश्री वहिनी या ठिकाणी आज इथे गांधी चौकामध्ये येणार आहेत. या गांधी चौकामध्ये येत असताना खऱ्या अर्थानं मिरज शहरातले सर्वच नगरसेवक असतील, इतर राजकीय पक्षाचे नेते मंडळी असतील, त्याचबरोबर विविध संघटनेचे अध्यक्ष पदाधिकारी असतील, या सर्वांनी विशालदादांना पाठिंबा दिला आणि आम्ही एकसंघपणे या ठिकाणी सर्वजण प्रचारात उतरलेलो आहोत. त्यावेळेला विशालदादांचा विजय हा नेमका पक्का आहे. पक्षविरोधी कारवाई करायची संबंध येत नाही, कारण मिरज शहरामध्ये सर्वच संघटना, सर्वच पक्ष आणि सर्वच पदाधिकारी सगळे एकत्र येऊन आम्ही काम करत आहोत. पक्षाचं काही अडचण नाही आम्हाला. आम्ही विशालदादाचं सपोर्ट या मिरज शहरांना पूर्ण द्यायला ठरवलेलं असल्यामुळे पक्षापेक्षा आम्हाला मिरज शहर नागरिक हे सगळ्यात महत्वाचे आहेत आणि जे काही मिरज शहरातले नागरिक सांगतील त्याच पद्धतीने आम्हाला काम करावं लागणार आहे.
एक झालेलो आहोत आणि वसंतदादांच्या नातवांना विशाल पाटील यांना काँग्रेसचे तिकीट नाकारल्यामुळं सगळीकडे लोकसभा मतदारसंघात सर्व सगळीकडे सहानुभूतीची लाट आलेली आहे. त्याच्यामुळे सर्वजण आम्ही मिरजकर एक होऊन बंद पाकिट या लिफाफावर बंद लिफाफा यावर मतदान बटन दाबून सर्वांनी शपथ घेतलेली आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीत बंद दरवाजा फोडून विशालदादांना निवडून आणणार.
आज मिरजेमध्ये राष्ट्रवादीचे आमचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. इथं सर्वांनी एकत्र येऊन मिरज पॅटर्न आणि सर्वच मिरजेच्या जनता एकत्र येऊन विशालदादांना समर्थन देण्याचं कारण असं आहे की गेले दहा वर्ष झालं कुठं ना कुठं तर जनतेच्या मनामध्ये असं आहे की खासदारांना आपण झेललेला आहे. खासदार देशाच्या इतिहासात जे बीजेपीचे आहेत ते नापास झालेले आहेत, ज्यांना स्वतःचा निधी खर्च योग्य करता येत नाही, तेरा टक्के करता येतो, परंतु जिल्हा त्यांच्या या कृतीमुळे कुठेतरी पंधरा ते वीस वर्ष बॅकफुटवर गेलेला आहे. आज विविध योजना म्हटले तर म्हैसाळ योजनाच घ्या, या खासदारांना कोण वटाण्याचे अक्षरं टाकत नाहीत, कोण अधिकारी ऐकत नाहीत. तिथं आम्हाला तीन तीन महिने महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीकडून आम्हाला तिथं उपोषण करावं लागतं. मग कुठेतरी ही योजना सुरळीत होऊन आज जतपर्यंत पाणी चाललेलं आहे. म्हणजे अशा एखाद्या निष्क्रिय खासदार आणि निष्क्रिय पालकमंत्री म्हणजे बीजेपीचे जे आपल्या SANGLI जिल्ह्याला लाभलेले आहे त्यांच्या विरोधात हा सगळा झालेला बंड आहे. आज जनता पूर्णपणे आणि एक विशालदादा म्हणजे एक अभ्यासू आणि हुशार नेतृत्व असल्यामुळे आज जिल्ह्याला अशाच नेतृत्वाची गरज आहे. कुठेतरी त्यांचे विजन्स आहेत, योजना आहेत, ते सुरळीत चालल्या पाहिजेत. आज महा महा म्हणजे महागाईमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. बीजेपीच्या खोट्या आश्वासनामुळे म्हणजे राज्यात नाही तर देशामध्ये अशी कृती, अशी निकृष्ट दर्जाची माणसं सत्तेवरती परत नको म्हणून एखाद्या अपक्ष उमेदवाराला अशा पद्धतीने समर्थन मिरजच नाही तर पूर्ण जिल्हा देतो, हे कौतुक कौतुकास्पद आहे. मागच्या वेळी काही गोष्टी घडल्या होत्या, परंतु यावेळी विशालदादांना अपक्ष असून सुद्धा विविध संघटना ज्या आहेत ही समर्थन द्यायला लागलेत. राष्ट्रवादीचे आज आमची इथं उपस्थित आहेत, वंचितचे त्यांना समर्थन आहे, सर्व घटक पक्षांचा व समाजाचा त्यांना पाठिंबा आहे. कमीत कमी अडीच तीन लाखच्या मतानं मताधिकारांना ते निवडून येतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळं सर्वांना आम्ही आवाहन करतो राहील, जी जनता म्हणजे ऐंशी नव्वद टक्के जनता विशालदादांबरोबर आहेत.
सगळ्यांना एक आवाहन करतोय की हुशार नेतृत्व, उमदा नेतृत्व जिल्ह्याला कुठेतरी म्हणजे जग कुठे गेलं आणि अजून आपण पाणी प्रश्नासाठीच भांडतो, श्रेय घ्यायचं राजकारण करतो, अशा अभ्यासू नेतृत्वाला आपल्याला मान्य करणार नाहीये. विशालदादांशिवाय आज जिल्ह्याला पर्याय राहिलेला नाहीये. त्यामुळे महा आज राष्ट्रवादीकडून आम्ही सर्वांना आवाहन करतो की विशालदादांच्या मागे आम्ही आहोत. असंच हुशार नेतृत्व आपल्याला जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्यासाठी हवं आहे. त्यामुळे आम्ही विशालदादांच्या बरोबर आहोत.
रामदास आठवले साहेबांच्या गटाचा SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. परंतु भारतीय जनता पार्टीने आठवले साहेबांनी दोन जागा मागितले होते, एक शिर्डी मतदारसंघ आणि एक सोलापूर जिल्हा मतदारसंघ. ही दोन्ही जागा आम्हाला दिल्या नसल्यामुळं आमचा पक्ष आमच्या पक्षाला मान्यता किंवा आमच्या पक्षाला चिन्ह मिळणार मिळणार होतं, परंतु ती भारतीय जनता पार्टीची मानसिकता नाही आहे. म्हणून कायम सातत्याने यांचा गुलाम म्हणून आम्हाला काम करावं लागणार आहे. म्हणून मी SANGLI जिल्ह्यातून मिरज शहरातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्य जिल्हा अध्यक्ष मी आज बंड पुकारत आहे. आणि विशालदादा पाटील हा विशालदादा पाटील हा SANGLI जिल्ह्याचा वसंतदादाचा नातू आहे आणि वसंतदादांचा या महाराष्ट्रभर या SANGLI जिल्ह्यामध्ये उपकार आहे. जास्त करून S C S T O B C V J N T मागासवर्गीयांच्या वरती जास्तीत जास्त वसंतदादांचा उपकार आहे आणि ती उपकार परत फेडायचा आता आम्हाला संधी आलेली आहे. म्हणून आम्ही सर्व फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ चळवळीतले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आवाहन करू इच्छितोय, पूर्ण समाजाचं एक एक मत या विशालदादाला देऊन आम्ही शंभर टक्के या ठिकाणी विजय करणार आहोत. आणि विशालदादाचं चिन्ह आहे बंद पाकिट, त्या बंद पाकिटावरतीच्या पुढचा जो बटन आहे ते आम्ही शपथपूर्वक दाबणार आहे. एवढ्याच या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो. जय भीम, जय भारत.
ती नाराजगी आमची नसून पूर्ण जनतेची आहे. या ठिकाणी मिरज शहरामध्ये, SANGLI मिरज कुपवाड शहरामध्ये त्यांनी कुठलेही नवीन रोजगार आणलेला नाही. तसेच कुपवाड एम I D C असेल, मिरज शहर एम I D असेल, ती पूर्ण बंद अवस्थेत आहेत. युवकांना रोजगारासाठी त्यांनी काहीच केलेलं नाही, फक्त नारळ फोडायचे श्रेय त्यांनी लुटलेलं आहे. परत दुसरी गोष्ट, अं, जाणून बुजून हा विशालदादांचा जे तिकीटचा जो प्रश्न आहे तो मुद्दामून जाणून करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. करेक्ट करेक्ट कार्यक्रम इथं आता त्यांनी करणार नाही. जर करेक्ट कार्यक्रम जनता दाखवली, करेक्ट कार्यक्रम काय असते.
Bureau report, S B N Marathi, Miraj.